दावी द्या तुला घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला.
पेप्सी कोला मला दावीत तुला, पेप्सी कोला मला
अगं घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला, घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला.
पेप्सी कोला मला दावीत तुला, पेप्सी कोला मला दावीत,
आव. आ घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला, घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला.
पेप्सी कोला मला दावीत तुला, पेप्सी कोला मला दावीत तुला.
हो अग घे ग पेप्सी कोला मला दावी द्या तुला.
का ग? राजूगाची पेप्सी घेतली म्हणून चाले मथुरेच्या बाजारी.
असं ना चला ग बाई करा ग बाई, मागे कोणी राहू नाही. माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या देवाचे झाले गलाई मला बाजारात जायचं बाई, माझ्या देवाचे झाले गलाई मला मथुरे जायचं बाई.
माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या देवाचे झाले गलाई मला बाजारात जायचं बाई, माझ्या देवाचे झाले गलाई मला मथुरे जायचं बाई.
हाय
हे गवळे गदाती गवळे ग दादा, दया दुधाचा गावाचा भांडा, दया दुधाचा ग्रामाचा भांडा
दया दुधाचा आमचा भांडार, अगं दया दुधाचा आमचा भांडार. चला ग बाई करा ग बाई,
राहुना.
माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या देवाचे झाले गेलाय मला बाजारात जायचं बाई, माझ्या देवाचे झाले गेलाय मला मथुरे जायचं बाई.
हाय जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या देवाचे झाले गेलाय मला बाजारात जायचं बाई, माझ्या देवाचे झाले गेलाय मला मथुरे जायचं बाई.
अगं डोळ्यावर माझ्या गोरस माट, हे डोळ्यावर माझ्या गोरस माट,
हे डोईवर माझ्या गोरख डोईवर माझ्या गोरख माता,
हळूहळू चढते यमुना घाट,
चढते यमुना घाटा,
हळूहळू चढते यमुना घाट.
चढते यमुना घाटा.
चला ग बाई करा ग बाई,
कोणी राहू ना.
माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या देवाचे झाले गेलाय मला बाजारात जायचं बाई, माझ्या देवाचे झाले गेलाय मला मथुरे जायचं बाई.
माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं
माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं बाई. माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं बाई.
हे एका जनार्दनी गवळण राधा, आग एका जनार्दनी गवळण राधा, शरणे आले तुला गोविंदा, शरणे आले तुला गोविंदा.
ए गजानन गवळण गजानन गवळण राधा, मी आले तुला गोविंदा, मी आले तुला गोविंदा.
चला ग बाई करा ग बाई,
माग कोणी राहू ना.
हे मावशे माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं बाई. माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं
माझ्या जीवाची झाली ग नाही मला बाजारात जायचं बाई, माझ्या जीवाची झाली ग नाही मला मथुरे जायचं बाई.
माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं बाई. माझ्या जीवाचे झाले ग नाही मला बाजारात जायचं बाई.
मावशी, हक्क मावशी, हक्क मावशी ग.
अगं मावशी, अगं मावशी.
ए, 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 ए.
काय म्हणा हाग मावशी?
अगं मावशी, अगं मावशी बोलली.
मी ऐकलं हाग मावशी म्हणजे हागती मावशी.
तुला तेवढंच ना काम आहे.
आता काय सांगायचे?
मावशी, अगं आलं नाही मेलेने माझा हात धरला ग मावशी.
हा. ए
मावशी,
हे बाबा,
मावशी ग. मावशी,
दुखाय दुखाय गुपचूप गुपचूप.
ए,
तू काय
मावशी, बघ ना ग, कधी ओळख नाही पळख नाही, कधी आलं मेलेने माझा हात धरला ग.
नको असू, नको असू.
मावशी,
अरे म्हणजे दादा पण धरला असेल ग.
मावशी ग.
ओळख नाही पाळख नाही.
हा हा.
मावशी, अगं कधी ओळख नाही, कधी पाळख नाही, कधी उठणं नाही, कधी बसणं नाही, कधी निजणं नाही. आलं नाही मेलीने माझा हात धरला ग.
डोकं
ज्या जवान मुलीचा हात धरला आहे बघ मी.
बाबा.
मावशी, बघ ग कसं चिपकुडे घेतो.
ए, अरे हा सोड.
राज मावले तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
मावले राज मावले तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वरा पावनी ज्ञानराज.
राज मावले तुकाराम, राज मावले तुकाराम. अय, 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 अय.
पंढरपूरचे वारकरी का कोण आहे तुम्ही?
तुम्ही नेमके वारकरीच आहे का?
मुलं रंभे ऐक राधे.
सांगतो तुला.
मी तुला आता माझं तळमळ सांगायला सुरुवात करतो, बघ कसं.
असं देवा.
जैशी होती विंद्राची कांता, तिचा नेम तैसा होता.
ऐशी होती इंद्राची कांता, तिचा नेम कैसा होता.
होती विंद्राची कांता, तिचा नेम तैसा होता.
तैशी होती इंद्राची कांता, तिचा नेम कैसा होता.
ते झाले लाल ग.
मुला रंभे ऐक राधे.
सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुलं रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुलं रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
पण केलं चंद्रसेना
श्रीकृष्ण सत्य भामा.
युक्ती केली हनुमंताने.
पलंग कोरीला ग.
मुलं रंभे ऐक राधे.
सांगतो तुला ग.
हनुमंतरायाने माझ्यासाठी एका रात्रीमध्ये पलंग कोरला आहे.
असं ना?
हो.
पुढच्या चरणामध्ये हनुमंत.
सांगायला पाहिजे. एका जनार्दनी राधे आलो जन्माला.
एका जनार्दनी राधे आलो जन्माला.
जनार्दनी राधे आलो जन्माला.
एका जनार्दनी राधे आलो जन्माला.
कंसल मामासाठी, कंसल मामासाठी अवतार
धरिला. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे.
मुलं रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुलं रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे.
सांगतो तुला ग. मुलं रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे. मुला रंभे ऐक राधे, सांगतो तुला गे.
एका
रामायण गेले ऋषी वाल्मिकाने.
रामायण
रामादि रामायण केले ऋषी वाल्मिकाने.
ऐक संगीता, दातू वाघ्या करतो दातू वाघ्या करतो रस्ता रोखिला ग.
गायन. गायन. मुला रबी ऐक राधे, सांगतो तुला ग. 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 मुला रबी ऐक राधे, सांगतो तुला ग.
रामाधिरा.
नांदत मल्हारी, नांदत मल्हारी, देवा बसवली जेजुरी.
पंढरपुरी आत्मारे नांदतो मल्हारी, नांदतो मल्हारी, देवळे बसवली
अरे विठ्ठल पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी, देवा बसवली जेजुरी.
पंढरपुरी आत्मा नांदतो मल्हारी, नांदतो मल्हारी, देवळे बसवली जेजुरी.
माझ्या भागा वाय करा गंगाय, वाय करा गंगा, देवाची वाय करा गंगा.
वाय करा गंगा, वाय करा गंगा, देवाची रे वाय करा गंगा.
माझ्या भागा वाय करा गंगाय, वाय करा गंगा, देवाची वाय करा गंगा.
चंद्र भगत रोते वाय करा गंगा, वाय करा गंगा, देवाची रे.
मल्हारी, नांदत मल्हारी, देवा बसवली जेजुरी.
पंढरपुरी आत्मारे नांदतो मल्हारी, नांदतो मल्हारी, देवळे बसवली जेजुरी.
हो. पंढरी भीमा चंद्रभागा गडावर वाय करा गंगा.
गंगा देवाची वाहे करा गंगा.
पंढरपुरामध्ये पांडुरंगाची भीमा आणि चंद्रभागा.
जेजुरामध्ये वाहे करा गंगा.
म्हणून जे काही पंढरपुरामध्ये आहे की नाही?
जेजुरामध्ये. हो.
पंढरी बुकी आता लेण गडावर भंडार भूषण.
भंडार भूषण देवाचं भंडार भूषण.
पंढरी राई रुक्माबाई गडावर माळ साबानाई.
देवाची माळ समानाई.
माझ्या पांडुरंगाच्या दोन बायका, राई आणि रुक्माबाई.
हो.
म्हणून त्या खंडोबाच्या सुद्धा दोन बायका.
माळसानी भानाई.
आहे की नाही?
हो.
पंढरी विटेवरी बाईकडं घोड्यावरी शोभा.
शोभा देवाची रे वारूर शोभा.
पंढरी भक्त पुंडरी गडावर यंगडी प्रधान.
यंगडी प्रधान देवता, यंगडी प्रधान.
पंढरी काकडा रती गडावर ड्युटी पाजळती.
ड्युटी पाजळती देवाची रे ड्युटी पाजळती.
पंढरी टाळ मृदुंग वाजती गडावर खंजिऱ्या गरजती.
खंजिऱ्या गरजती देवाच्या मुरुळ्या नाचती.
पंढरी कथा कीर्तन चालती गडावर गोंधळ घालती.
गोंधळ घालती देवाचे जागरण घालती.
पंढरी दहीहंडे फुटती गडावर लंगर तुटती.
लंगर तुटती देवाचे लंगर तुटती.
हो जागरण केला देवानी पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या घरी.
बरोबर.
हो.
चौथे जागरण मांडले तुळजापुरात.
पुराला हो पुराला री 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 री.
माझ्या खंडोबाच्या चार बहिणी हे सांगा पाहिजे.
बहिणी त्या कोणच्या? मग ना.
हो तुळजापूरची भवानी, माहूरगडची ती रेणुका माता आणि कोल्हापूरची लक्ष्मी, वणीची अंबाबाई अर्ध्या पिठाची, अशा त्या खंडोबाला चार बहिणी.
असं का? बरोबर. हा, चार बहिणी बरोबर आहे.
जागरण केला देवानी त्या तुळजापुरामध्ये खंडोबाची धाकटी बहीण तुळजापूरची भवानी.
बरोबर.
म्हणून जागरण केलं देवानी तुळजापुरामध्ये.
हा.
पाचवे जागरण मांडले भोळ्या भक्ताच्या.
वड्याला ये वड्याला री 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 री.
वड्याला
म्हणून 33 कोटी देवांना आमंत्रण द्यायचं आणि या भोळ्या भक्ताच्या घरी देवांना बोलून घ्यायचंय.
बरोबर.
चला जोडी जोडी न उठा. अरे जागरण मांडील जागरण यावा.
जागरण माडील जागरणाला यावा,
अरे वावीच्या रे गणराया, हे सिन्नरच्या रे गणपती देवा, पिंपळाच्या गणराया, जेजुरीच्या खंडोबा देवा, पालीच्या रे मल्हारी देवा, तुळजापूरच्या आई भवानी, हे वणीच्या अंबाबाई, वैकटच्या रे भैरवनाथा, गडाच्या ना भैरवनाथा, गोंधळ मांडीला गोंधळाला यावा.
जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, गोंधळाला या, जागरणाला यावा, जागरणाला यावा, यावा. हे जागरण मांडील गोंधळाला यावा,
अरे जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावा,
अरे जागरण मांडील जागरणाला यावा.
हे जागरण मांडील जागरणाला यावा,
अरे शर्वीच्या रे शाही बाबा, शिंगणापूरच्या शनी देवा, येरमळ्याच्या येडवाई, हे मढीच्या रे कानिफनाथा, पंढरपूरच्या पांडुरंगा, परळच्या रे मल्हारी,
जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरणाला यावा, गोंधळाला यावा,
चांदूरच्या रे रेणुका माता, पिंपळच्या रे खंडेराया, नायतळ्याच्या म्हसोबा देवा, जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरणाला यावा, जागरणाला यावा, जागरण मांडील जागरणाला यावा,
अरे जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावा,
अरे मरळच्या रे मल्हारी देवा, रे खंडोबा देवा, रतनगडच्या मल्हारी देवा, रतनगडच्या खंडोबा देवा, जागरण मांडील जागरण यावा.
जागरणाला यावा, जागरण मांडील जागरणाला यावा.
अरे जागरण मांडील जागरण यावा.
जागरण मांडील जागरणाला यावा.
अरे साकोरेच्या विरोबा देवा, पिंपळगावच्या मस्तुबा देवा, पिंपळगावच्या मस्तुबा देवा, सोनापूरच्या भैरवनाथा, मने गावाच्या मल्हारी देवा, जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरण मांडीले जागरणाला यावा.
अरे जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडीले जागरणाला यावा.
माझ्या जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडीले जागरणाला यावा.
अरे मने गावाच्या मल्हारी देवा, खंडाळ्याच्या मस्तुबा देवा, चंदनपूरच्या मल्हारी देवा, कोल्हापूरच्या आई भवानी, वरडीच्या अंबाबाई, हे माहूरगडच्या रेणुका माता, कोल्हापूरच्या लक्ष्मी आई, नकाशाच्या कालिका माता, गोंधळ मांडीला गोंधळाला यावा.
यावा. यावा. यावा. यावा. यावा. यावा. यावा. यावा. गोंधळ मांडीला गोंधळाला यावा.
अरे जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावा.
तुला जागरण मांडील जागरणाला यावा.
जागरण मांडीले जागरणाला यावा.
अरे मथरच्या रे खंडोबा देवा, मथरच्या रे मल्हारी देवा, सोनापूरच्या भैरवनाथा,
जागरणाला यावा. जागरणाला यावा. जागरणाला यावा.
खंडाळ्याच्या रे मथुरा देवा, गोंधळ मांडीला गोंधळाला.